नमस्कार मंडळी, काय चाललं मग? बट्ट कुशाल तर शे ना. तर जसं मी तुमले काल सांगेल होतं की काल मला गुरुवारनं उद्यापन होतं म्हटलं, तर उद्यापन वगैरे करीसन. मग मी सांगेल होतं की तुम्ही मज्जा येई म्हणतात एकजात म्हणते व्हिडिओ मा काय म्हणतात.
तुम्ही तिकडेच बोलताय.
गोल फिरव कविता. कविता गोल फिराई.
नाही, विचार करून ठेवा.
हा, वड, वड. चालू व्हिडिओ. जाणते जा तुम्ही पण. ना, वडा, वड. वड ना, वड. वडा, वडा, वडा. करा ना. आणि अशी या बाईसनी नाचा करता देखा बठा घरस घरमधला माणसेसले बाहेर काढीसन मज्जा करेल शे. तर रातना 2 वाजारे विधून दुखायला लागणं पोट, तर विधू म्हणे मन पोट दुखी राहणं, तर मग अर्जंटली विधूले दवाखानामा ली जायला नंतर. मग विधूनी दवाखाना म्हणे तर सांगितलं का तिले काय वी जायला होतं, तर ती म्हणे मला गॅस we जायला होतात म्हणे. तर चालेल मग, आजना ब्लॉग तुमले कसा वाटना, काय वाटना मला सांगा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हां, चालेल मग.
गॅस.